आता हे पहा, तुम्हाला हे लिंबाचे लाकडं दिसतेत, जे की जे साईज एवढाली. आता बघा, तुम्ही मशीनमध्ये घातले, मशीनमधून घातले लाकडे एका मिनिटात हे बघा, समोर बघा, तुम्हाला सगळा भुगाच दिसतोय, अगदी छोटा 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 भुगा आहे. आणि या पिल्ल्याची किंमत तुम्हाला सांगा फक्त 20,000. आता हे पहा, 2 रुपये कमवायचे तर छाती ठोकून कमवायचे, बैमानी करायची नाही. नमस्कार शेतकरी बांधवांनो, शोध वार्ता परिवारात आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ dudh utpadak shetkari आणि पशुपालक शेतकऱ्यांसाठी खास असणार आहे, कारण जनावरांना लागणारा चारा आणि त्यामध्ये केलेली बचत जर योग्य असेल तर उत्पादनात वाढ होते आणि जर उत्पादनात वाढ झाली तर उत्पन्नात वाढ होते. आणि आजचा विषय त्याच्यावरच असणार आहे की तुमच्या जनावरांसाठी लागणाऱ्या चाऱ्याची बचत कशी करायची, चारा वाया न जाऊन देता तो जनावरांच्या पोटात कसा गेला पाहिजे आणि त्यामधून 2 रुपये कसे वाचवले पाहिजेत आणि 2 रुपयाबरोबर आपला अमूल्य असा वेळ कसा वाचवला पाहिजे. आजचा व्हिडिओ त्या संदर्भात असणार आहे. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आजचा व्हिडिओ फक्त dudh utpadak shetkari आणि पशुपालक शेतकऱ्यासाठी कसा फायद्याचा आहे तुम्हाला आता कमी वेळेत अगदी 5 ते 7 मिनिटात समजून सांगणार आहे. हे पहा, काय होतं, dudh utpadak shetkari जेव्हा जनावराला चारा घेतो, नेपुरे चारा असेल, ऊस असेल किंवा वेगवेगळे चाऱ्याचे प्रकार आहेत, तो चारा घेतला की आपल्याला कुऱ्हाडीवर तोडायची सवय किंवा आडकित्यात तोडायची सवय.
हा, बोला ना साहेब, पालते तुम्ही. असं आहे का? केलं का मग?
त्याच्यात तोडलं की आपण 1-1 फुटाचे 1.5-1.5 फुटाचे तुकडे करतो, जनावर त्याचा फक्त पाला पाला खातेत, बाकी सगळे खाली वेस्टेज.
असं साईडच असं आहे. बर, या निवांत या.
मग त्याच्यातून होणारं नुकसान, मग उत्पादनात त्याची फुटी होती, फुटी बसते आपल्याला, म्हणून उत्पादन कमी होतं.
आता नाही, आता साईड उचलत नाही.
आता तुमचा एक काडीही चारा वाया जाणार नाही, त्याची उपाययोजना सांगतो.
उद्या सकाळ सकाळी या, सकाळ. हा, या.
कारण हे तुम्ही जे बघतात हे चाफ कटर आहेत. हे चाफ कटर म्हणजे आपल्या भाषेत आपण कडबा कुट्टी म्हणू.
हो ना राव.
ह्या कडबा कुट्टीमध्ये एक 2-3 प्रकार आहेत, ज्यामधून तुम्ही तुमचा कसलाही चारा बारीक करणार आहेत आणि चारा बारीक करून डायरेक्ट मशीनमध्ये चारा घालायचा आहे, त्याचे बारीक बारीक अर्धा अर्धा इंचाचे 1-1 इंचाचे तुकडे करायचे डायरेक्ट जनावरांच्या दावणीत.
हो ना, हो ना, या उद्या सकाळ सकाळ मारा चक्कर.
त्यानं काय होतं, बारीक बारीक तुकडे खातेत आणि अक्षरशः मुरकुल खाल्ल्यासारखे जनावर खातेत. काय होतं, आपल्या मराठीत एक म्हण आहे, डोळ्यानं पाहावं आणि कानाने ऐकावं. त्यामुळं बाकीचा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर, बाकीची माहिती सांगण्याच्या अगोदर आपल्याला याचा डेमो बघायचा आहे, नेमकं मशीन काम कसं करते. इकडे या तुम्ही, हे पहा, ही मशीन आहे ना, आता आपण मशीन सुरू केली, बरोबर आहे. आता हे पहा, तुम्हाला हे लिंबाचे लाकडं दिसतेत, जे की जे साईज एवढाली. आता बघा, तुम्ही मशीनमध्ये घातले, मशीनमधून घातले लाकडे एका मिनिटात हे बघा, समोर बघा, तुम्हाला सगळा भुगाच दिसतोय, अगदी छोटा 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 भुगा आहे. आणि हेच छोटा छोटा भुगा जर लिंबाचा करू शकतं तर तुमचा ऊस आणि नेपियर गवत कुठे ठेवायचंय, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही काही बी टाका, ह्याचं 1-1 इंचाचे अर्धा अर्धा इंचाचे तुकडे होणार आहेत आणि याला जनावर अगदी मुरकुलासारखं खाणार आहेत. सांगण्याचं तात्पर्य काय, एक काडीही तुमची वायाला जाऊ नये ह्याची दक्षता आहे. तुम्हाला लिंबात झालं, इकडे बघा, आता तुम्हाला हे नेपियर घास आहे, नेपियर घासाचं आपण बंडल घेतला, तुम्हाला इथं यायचंय, काय नाही फक्त इथं आलं की तुम्हाला फक्त इथं ठेवून द्यायचंय. हे कन्व्हेअर तुम्हाला आपोआप पुढे ढकलतंय. हे पहा, आलं इथून ढकललं, आला पुढं गवत, बारीक बारीक तुकडे. आणि काय आहे, कशाला गवत वाया जाईल आणि कशाला शेतकरी नुकसानी जाईल. ह्याच्यामुळंच जे पशुपालक आहेत, dudh utpadak shetkari, त्यांनाही संजीवनी आणि त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. का जर तुम्हाला त्यात उत्पन्नात वाढ करायची, 2 रुपये जास्त कमवायचे, हे तुमच्या गरजेचं आहे. त्याच्यामुळं आता आपण डेमो पाहिला, जेणेकरून तुम्हाला हे पटलं की हे मशीन का कामाचं आहे. आता तुम्ही जर ह्या चाफ कटर म्हणत असाल, कडबा कुट्टी मशीन म्हणून आपण सरळ तुम्हाला समजेन असं, ह्याच्यात 3 प्रकार आहेत. हे काय आहे चॅम्पियन प्रो, ह्याच्यामध्ये स्टीलच्या ब्लेड आहेत, जे की तुम्हाला अजिबात ह्याला कार्बन चढत नाही. 5-5 वर्ष ब्लेड बदलायची गरज नाही. ह्याला दोन्ही कोण धार आहेत तुम्हाला. त्याचं काय होतं, बारीक बारीक तुकडे होते. आणि सगळ्यात विशेष काय, जसं जसं तुम्ही ब्लेडवर चारा तुकडे करता तशा तशा पद्धतीत ही ब्लेड त्याला धार लागत जाते. त्यामुळे तुम्हाला ह्याला काहीच करायची गरज नाही. आता राहती गोष्ट, तुम्हाला चारा किती कमी जास्त करायचा आहे. हे पाहिजे घेर आहेत, इकडे केला तर बारीक चारा, इकडे केला तर मोठा चारा, गिअरवर आहे, किती इंचाची किंवा किती बारीक तुकडा करायचा आहे. आता सोपं सांगतो, ह्याला कन्व्हेअर बेल्ट आहे. हे कन्व्हेअर बेल्ट काय करतो, तुम्हाला फक्त इथं चारा ठेवायचा आहे. हे कन्व्हेअर बेल्ट आपोआप त्याला मध्ये वाढायचं काम करतो. तुम्ही फक्त चारा इथं ठेवला, तुम्ही रिकामी. आता इथे तुम्हाला एक रोलर दिसतंय, हे रोलर जसा चारा लहान मोठा आहे तसं हे खालीवर होतं, म्हणजे चाऱ्याला दाबून बरोबर ह्या ब्लेडमध्ये घालतं. आणि ह्या इथून तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीत इथून चारा बाहेर बारीक बारीक चाऱ्याचे तुकडे पडतात. आता एक गोष्ट राहते की आपली बहीण आहे, आपली बायको आहे, आपल्या घरची, आपण दिवसभर थोडेच मशीनवर थांबणार आहेत. ते काय होतं मग, बायाचा पदर असतो किंवा आपला गमजा असतो, इथं सगळी सेक्युरिटी, सगळं पॅक आहे, तुम्हाला काही सुद्धा करायची तुम्हाला 0% सुद्धा रिस्क नाही. आता राहती गोष्ट, तुम्हाला असं वाटलं किंवा आपल्याला गोठ्यात मशीन ठेवली, आता बाहेर न्यायची, ह्याला चाकं दिलेले आहेत. हो का, ह्या चाकाच्या माध्यमातून तुम्ही कुठल्याही जागेवर तुम्ही मशीन घेऊन जा, ढकलायची 2 मिनिटात एक माणूस ढकलणार, पुढे घेऊन जाणार. आता विषय काय आहे की ह्याला लाईट जर म्हणाल तर तुमच्याकडे कोणतं कनेक्शन आहे, तुमच्याकडे 3 फेस आहे का तरी तुम्हाला चाफ कटर मिळणार आहे, तुमच्याकडे सिंगल फेस आहे का सिंगल फेसचं बी चाफ कटर मिळणार आहे, आणि तुमच्याकडे लाईटच नाही, तुम्ही लई डोंगरात आहेत तरी सुद्धा तुम्हाला पेट्रोलचं एक छोटं इंजिन येईल, त्याच्यावर तुम्हाला चाफ कटर मिळणार. म्हणजे शेतकरी कुठेही थांबणार नाही. आता ह्याच्यातले तुम्हाला जे 3 प्रकार आहेत ते सांगतो. आता हे कोणतं झालं, चॅम्पियन प्रो. ह्याची जर किंमत म्हणत असाल, ह्याची किंमत आहे 26,000 रुपये. लक्षात आलं. आणि एका घंट्याला 1.5 टन चारा बारीक करतं, कुठलाही चारा असो. आता तुम्ही म्हणता ना ऊसाचा बुडका मोठा असतो, नेपुरे गवताचा बुडका बारीक दणकट असतो. ह्याच्यात नेपियर काय गवत असतं, पुन्हा ऊस असू द्या, ते तर बारीक होतच हो. तुम्ही अशा अशा आकाराच्या तुम्ही लिंबाचे जे लाकडं जरी घातले का तरी बारीक बारीक ह्याचे तुकडे होते. लक्षात आलं. चॅम्पियन प्रोची किंमत 26,000 रुपये. आता हे आले चॅम्पियन, बरोबर. आता चॅम्पियन काय करतं, सेम कंडिशन आहे, गिअर आहे, सिक्युरिटी आहे, ह्याला बी व्हील आहेत, म्हणजे सेम त्याच्यासारखंच, फक्त ह्याची कॅपॅसिटी थोडी छोटी. त्याच्यात 1.5 टन एक घंट्याला होतं, ह्याच्यात 1 टन. ब्लेड तीच, सगळ्या गोष्टी सेम. ह्याची किंमत म्हणत असाल तर 22,000 रुपये, बरोबर.
26,000, 22,000. आता हे झालं Dudh utpadak shetkari ज्याच्याकडे 5-10 जनावर आहेत, शेळ्या आहेत किंवा त्यांच्यासाठी. मग आता हे दोन झाले. पण आता तुमच्याकडे एखाद्याकडे एकच गाय, एकच म्हैस किंवा एक दोन जनावर आहेत, त्यासाठी आपलं बारीक आलंय, पैसे बी खर्चायचे नाहीत. सेम त्यातलं आपलं लिटल मॉडेल आहे, एकदम छोटं, कसल्याही शेतकऱ्यासारखं घ्यावा. आणि याची विशेष काय तुम्हाला सांगू का, तुम्ही घरात बी न्या असायला टाकला कुठे, कसं आहे करा, हे पिल्लू कुठे बी न्या. आणि विशेष म्हणजे एका घंट्याला 400 ते 500 किलो चारा बारीक करतं, काय नाही डायरेक्ट चारा तुमच्या ह्याच्यात. आणि तुम्हाला सांगितलं ना, कन्व्हेअर बेल्ट सगळं काम करतं. आणि या पिल्ल्याची किंमत तुम्हाला सांगा फक्त 20,000. ते मोठ्या शेतकऱ्यांसाठी, गाई म्हशी ज्यांच्याकडे 5, 10, 20, 50 आहेत ते त्यांच्यासाठी, ज्यांच्याकडे 5-10 गाई 10-15 म्हशी ते त्यांच्यासाठी. पण हे स्पेशल आहे ज्याच्याकडे फक्त 1-2 गाई आहेत किंवा एखादी म्हैस आहे त्यांच्यासाठी. चारा वायाला घालायचा नाही. आपला उद्देश काय आहे, चारा वायाला घालायचा नाही. तीन लक्षात आल्या, चॅम्पियन प्रो, चॅम्पियन आपलं लिटल मास्टर, छोट्या शेतकऱ्यांसाठी 26,000, 22,000, 20,000. आलं लक्षात? तुम्हाला कनेक्शन सांगितलं, 3 फेस असलं तरी मोटर मिळणार आहे, सिंगल फेस असलं तरी मिळणार आहे, आणि तुमच्याकडे लाईटच नाही तरी तुम्हाला ते पेट्रोलच्या इंजिनवर मिळणार आहे. आता राहती गोष्ट ह्यांची सर्व्हिस पॉलिसी. काय होतं, तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्याही खेड्यात असाल, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जे प्रगती ॲग्रो मॉल आहे त्यांचा नंबर दिलाय, त्याच्यावर एक फोन करायचा आहे. ते तुम्हाला फोन घेतील, मग ते तुम्हाला पूर्ण चौकशी करतील, तुमच्याकडे जनावरं किती, लाईट कोणती, त्याच्यानुसार तुम्हाला ते मशीन देणार आहेत. मग तुम्हाला 3 फेजची द्यायची का तुम्हाला सिंगल फेजची द्यायची का तुमच्याकडे लाईट नाही म्हणून तुम्हाला इंजिनची द्यायची. त्यासाठी काय करावं लागेल, 1000 रुपये तुम्हाला ॲडव्हान्स टाकावं लागतील. ते तुमची मशीन बुकिंग करतात आणि तुम्ही ज्या खेड्यातून आहेत तुमच्या खेड्यात ती मशीन येणार नाही, तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी ती मशीन मिळेल किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी. समजून घ्या, तुमच्या खेड्यात मशीन येणार नाही, तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी मशीन येईल. ही झाली त्यांची डिलिव्हरी किंवा सर्व्हिस पॉलिसी. आता अनुदानाबद्दल बोलू. सर्वात विशेष म्हणजे महाराष्ट्र शासन शेतकऱ्यासाठी खूप सकारात्मक आहे. अशा वेगवेगळ्या योजना त्यांनी शेतकऱ्यासाठी आणलेल्या आहेत. आणि हे जी मशीन आहेत यांचा टेस्ट रिपोर्ट A1 दर्जाचा आहे किंवा हे अनुदानास पात्र आहे. त्यासाठी काय करायचं, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रगती ॲग्रो मॉलचा नंबर दिलाय, त्याच्यावर एक फोन करायचा आहे आणि त्या अनुदानाविषयी सविस्तर माहिती घ्यायची. त्याच्यात बिघाड तर होतच नाही, पण बिघाड काय होऊ शकतो, एखाद्या वेळेस आपण कापायला गेलो, इळा राहिला गेला ह्याच्यात इळा, चुकून एखाद्या दिवस दगड गेला ह्याच्यात, मी ब्लेड डॅमेज होऊ शकतो किंवा आणखीन काही होऊ शकतं. त्यासाठी काय करायचं तुम्हाला की समजा ब्लेड तुमच्याकडून खराब झाला किंवा कुठला पार्ट खराब झाला, त्याचा एक फोटो काढायचा आहे. म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलाय त्याच्या व्हॉट्सअपला पाठवायचा आहे प्रगती ॲग्रो मॉलच्या, ते तुमचा फोटो पाहतात आणि तुम्हाला जो पार्ट पाहिजे तो पार्ट कुरिअरच्या माध्यमातून किंवा इतर कोणत्या माध्यमातून तुमच्या गावात पोहोच होणार आहे.
त्याच्यासाठी लागणारं जे ट्रान्सपोर्ट आहे, म्हणजे जसं कुरिअर असेल किंवा काय असेल, त्याचे पैसे प्रगती ॲग्रो मॉल भरील, पण त्या पार्टसाठी लागणारे जे पैसे ते तुम्हाला मात्र द्यावे लागतील. पॉलिसी समजून घ्या. पार्टसाठी लागणारे पैसे तुम्हाला द्यायचे आणि ते जी तुमच्यापर्यंत पोहोच करण्यासाठी जी यंत्रणा लागते त्याचे पैसे प्रगती ॲग्रो मॉल देणार आहे. सगळ्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या. सगळ्यात महत्त्वाचं सांगू का, हे जे निर्मळ जी पोरग आहे का, इथे एक तांदळवाडी बीडजवळ, त्यातल्या एका शेतकऱ्याचं पोरग आहे आणि त्याला ह्यातल्या सगळ्या गुंड्या माहितीत की शेतकऱ्याला का फसवलं नाही पाहिजे, शेतकऱ्याचा फायदा कुठे केला पाहिजे. त्यामुळे त्याने एक भन्नाट डोकं लावलंय, कंपनी टू शेतकरी डायरेक्ट कॉन्टॅक्ट. आता हे पहा, 2 रुपये कमवायचे तर छाती ठोकून कमवायचे, बैमानी करायची नाही. कारण काय होतं की कंपनीतून आणायचं, एका डीलरपाशी उतरायचं आणि डीलरपासून शेतकऱ्याला द्यायचं. हा सगळा मोठा घोळ आहे जो ह्या जे निर्मळ सगळंच काढून टाकले. डायरेक्ट इथून बॉक्स भरला की डायरेक्ट शेतकऱ्याच्या दारात, ही त्याची कन्सेप्ट आहे. म्हणून आज महाराष्ट्रात जे या मशीन विकतोय आणि सर्वात विशेष म्हणजे तो आवर्जून सांगतो, जे महाराष्ट्राचं फक्त गडचिरोली सोडलं तर सगळ्या तालुक्यात आणि सगळ्या जिल्ह्यात त्यानं मशीन विकले. पोरग प्रामाणिक आहे. त्यामुळं तुम्हाला चाप कटरचे कोणतं चॅम्पियन प्रो, चॅम्पियन किंवा लिटल आपलं पिल्लू घ्यायचंय का, डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर दिलाय, त्याच्यावर एक फोन करा आणि त्या मशीन संदर्भात चौकशी, अनुदानासंदर्भात चौकशी करा. चला पुन्हा भेटू एका नवीन प्रेरणेसह, तोपर्यंत राम राम.